काल भाजपचे तालुका प्रमुख धोंडी चिंदरकर आणि शहर प्रमुख बाब बाबा मोंडकर यांनी काल पत्रकार परिषद घेतली आणि काही आरोप आमदार वैभव नाईक यांच्यावर केले त्या आरोपांपैकी आरोपांची उत्तरं या ठिकाणी मी देतोय कारण धोंडी चिंदरकर हे का मागील काही वर्षात पंचायत समिती सदस्य राहिलेले आहेत त्या ठिकाणी त्यांनी पक्षाचं त्या ठिकाणी नेतृत्व केलेलं आहे परंतु अभ्यास नसल्यामुळे किंवा एखाद्या गोष्टीचा पूर्ण अभ्यास न करता घिसाडगाईने आणि गडबडीने भांबावलेल्या परिस्थितीत त्यांनी ती पत्रकार परिषद घेतली त्यांनी आमदारांवर जो आरोप केलाय की आमदारांनी त्या ठिकाणी त्यांच्या जागेत असलेली विद्युत वाहिनी शिफ्टिंग करण्यासाठी त्या ठिकाणी डीपीडीसीचा निधी वापरला मी मुळात धोंडी चिंदरकर यांना सांगेन की आमदार वैभव नाईक जे तिथे राहतात ते कणकवली शहरात राहतात आणि कणकवली शहरात ही लाईन होती ही टॉवर लाईन होती म्हणजे हाय टेन्शन लाईन त्यांना तेहतीस केवी लाईन म्हणतात आणि ही लाईन आमदारच नाही तर आमदारांच्या मागे असलेले बिजली नगर आणि कणकवलीतल्या बऱ्याचशा वस्तीतनं ती लाईन जात होती आणि ही लाईन शिफ्टिंग करून द्या असं त्या मागच्या बिजली नगर असेल कणकवली वासी असतील यांचीही मागणी होती की ही लाईन आमच्या भागातनं शिफ्टिंग करून द्या कारण कणकवली शहर भविष्यात डेव्हलप होत गेलं आणि ती लाईन शहराच्या मध्यस्थानी त्या ठिकाणी राहिली पण ही लाईन शिफ्टिंग करत असताना जिंदर असं म्हणाले की आमदार वैभव नाईक यांनी या ठिकाणी त्या शि लाईनच्या शिफ्टिंगचा लाभ घेतला मी जिंदर यांना सांगू इच्छितो की अशा पद्धतीने कुंभारमाठ असेल मालवण तालुक्यात असंख्य ठिकाणी कुडाळ शहरात असंख्य ठिकाणी या टेन्शनच्या लाईन ज्या लोकांच्या प्रॉपर्टी बाधित करत होत्या अशा लाईनची मागणी आमदारांकडे केल्यानंतर ते मागणी ही एमएससीबी कडे केली जाते एमएससीबी कडनं ती मागणी डीपीडीसी कडे केली जाते किंवा त्यांच्याही एमसीबीच्या कुठच्या स्कीम मधनं केली जाते परंतु ही मागणी केल्यानंतर माझं असं म्हणणं आहे की आमदार वैभव नाईक यांनी स्वतःसाठी जर एखाद्या घरगुती कनेक्शन कमर्शियल कनेक्शन इंडस्ट्रीयल कनेक्शन याची मागणी केली असती आणि त्या ठिकाणी विद्युत लाईन नसती आणि ती विद्युत लाईन आणण्यासाठी त्यांनी जर त्या ठिकाणी डीपीडीसीनं पैसे घेतले असते तर आपण म्हणता आलं असतं की हा लाभ आमदार वैभव नाईक यांनी घेतला परंतु मुळात जी लाईन कित्येक प्रॉपर्टीना बाधित करत टॉवर लाईन जात होती आणि ती टॉवर लाईन शिफ्ट करण्याची मागणी असताना एखाद्या मोठ्या प्रॉपर्टीमधन ज्यावेळी एखादी हाय टेन्शन लाईन जाते त्यावेळी प्रॉपर्टीच्या दोन्ही बाजूच्या बाजूच्या जमिनी ह्या बाधित होतात असं सगळ्या नागरिकांची मागणी आणि आमदार वैभव नाईक यांच्याही प्लॉटमधनं ती लाईन गेली होती त्याच्यामुळे ती शिफ्टिंग करण्यासाठी आमदार वैभव नाईक यांनी मागणी केली त्याप्रमाणे ती शिफ्टही झाली आणि ती त्यांच्या प्रॉपर्टी दुसऱ्या बाजूने शिफ्ट झाली त्याच्यामुळे आमदार वैभव नाईक यांनी त्याचा लाभ घेतला असं धोंडी चिंदरकर सांगतात परंतु धोंडी चिंदरकर यांच्या पत्रकार परिषदेत मला असं जाणवलं की त्यांनी आपण केलेला भ्रष्टाचार शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये केलेला भ्रष्टाचार हा त्यांनी मान्य केलेला आहे म्हणजे आम्ही एवढे खाल्ले तर तुम्ही पण एवढे खाल्ले अशी त्यांची पत्रकार परिषद मला त्या ठिकाणी जाणवली धोंडी चिंदरकर यांना सांगेन की असा भ्रष्टाचार गेल्या वीस वर्षात पंचवीस वर्षात या तालुक्यात या मालवण शहरात कधी झालेला नाही असा मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी या डीपीडीसीच्या अर्थानं मी त्या ठिकाणी आकडेवारी घेतली तर फक्त मंडप घालण्यासाठी दोन कोटी रुपये त्या ठिकाणी दाखवण्यात आले दीड कोटी रुपये त्या ठिकाणी बॅरेगेट लावण्यासाठी पोलिसांची ते दीड कोटी रुपये त्या ठिकाणी लावण्यात आले त्या ठिकाणी असंख्य पोलिसांची राहण्याची व्यवस्था करण्यासाठी सव्वा कोटी रुपये या ठिकाणी दाखवण्यात आले पण मी मुळात विचारतो की ज्या ज्या हॉटेलधारकांनी त्यावेळी मोदीच्या दौऱ्या मोदींच्या दौऱ्याच्या वेळी पोलिसांना सहकार्य केलं काही हॉटेलधारकांनी फ्री रूम त्या ठिकाणी दिले काही हॉटेलधारकांनी अर्ध्यापेक्षा निम्म्या किमतीत त्या ठिकाणी पैसे पोलिसांकडून घेतले मग हे सव्वा कोटी रुपये खर्च झाले कुठे हाही त्या ठिकाणी प्रश्न आहे आणि त्यापेक्षाही मोठा म्हणजे मोदींना बघण्यासाठी किंवा मोदींना गर्दी दिसावी म्हणून जी माणसं यांनी एस टीतना आणली ही माणसं आणण्यासाठी जिल्हा परिषदेच्या निधीतनं जवळ जवळ सहा कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च करण्यात आले मुळात धोंडी जिंदरकर यांनी माहिती घेतली पाहिजे होती की नेवी डे च्या नेवी डे साजरा होण्यापूर्वी कित्येक दिवस अगोदर नेवीने या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सरकारला जिल्हा प्रशासनाला या ठिकाणी कळवलेलं होतं की नेव्ही डेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जो काही खर्च होणार आहे ते काही सुशोभीकरण करायचे आहे नवीन तुम्हाला काहीतरी नवीन सुशोभीकरणासाठी पर्यावरणासाठी किंवा साठी काही पैसे हवे असतील तर आमच्याकडे ते बजेट आहे आम्ही तुम्हाला देऊ शकतो अशी असे पत्र अशी माहिती अशी मागणी त्यांनी जिल्हा प्रशासनाकडे किंवा महाराष्ट्र राज्याकडे केली होती परंतु हे जिल्हा प्रशासन झोपून राहिलं ते ती मागणी त्या ठिकाणी त्यांची होणारी व्यवस्था आणि यासाठी लागणारा खर्च हा शेवटपर्यंत डीपीडीसी नेवीला देऊ शकले नाही आणि ज्यावेळी खऱ्या अर्थानं कार्यक्रमाची तारीख डिक्लेअर झाली त्यावेळी पळापळ या डीपीडीसीच्या सर्व पालकमंत्र्यांची आणि झाली आणि त्या ठिकाणी मग आता मोदी आल्यानंतर आपण आपली चुकीने आपण त्यांना काही देऊ शकलो नाही त्यांना नियोजन देऊ शकलो नाही म्हणून हे आणि नियोजन न देता जर नवीने जर सगळं हँडल केलं असतं तर यांना कुठेतरी त्या ठिकाणी भ्रष्टाचार करता आला नसता त्यामुळे हा कसा भ्रष्टाचार करायचा हा पूर्वनियोजित भ्रष्टाचार होता आणि त्याप्रमाणे यांनी डीपीडीसीतनं हे बहुसंख्य पैसे खर्च करून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टा केलेला आहे आणि तो भ्रष्टाचार या मालवणच्या जनतेने बघितलेला आहे दुसरा मुद्दा माझा असा आहे की बाबा म्हणकर जे म्हणत होते की आमदारांनी विकासच केला नाही आमदारांनी रोजगाराच्या संधी निर्माण केल्या नाही असे काही जे काही आरोप बाबा मोणकरांनी केले आमदारांना विजन नाही मी या ठिकाणी सांगतो आमदार बाबा मोणकर पक्षाचा काम करताय त्या पक्षाचे नेते पंचवीस वर्ष या मालवणपुडा कुडाळ मतदारसंघ असो किंवा या जिल्ह्यात पंचवीस वर्ष आमदार होते मुख्यमंत्री होते महसूल मंत्री होते राज्याचे कॅबिनेट मंत्री झाले सूक्ष्म लघु उद्योग कॅबिनेट मध्ये मिळालं त्या ठिकाणी निलेश राणे हे पाच वर्ष माझी खासदार होते मग त्यांनी कुठच्या रोजगाराच्या संधी या ठिकाणी निर्माण केल्या त्यांनी कुठच्या या ठिकाणी जर बाबा मोणकर म्हणत असेल दहा वर्षात असं झालं तर मग गेल्या तीस चाळीस वर्षात काय झालं हे बाबा बोनकरांनी सांगाव ना कुठचं नाविन्यपूर्ण प्रोजेक्ट या ठिकाणी मागच्या कॅबिनेट मंत्र्यांच्या काळात खासदारांच्या काळात या ठिकाणी जिल्ह्यात आला याची पण माहिती बाबा म्हणकर यांनी आम्हाला द्यावी दुसरा मुद्दा माझं असं मत आहे की बाबा मुणकर यांनी मुळात आधी व्हिजनच्या गोष्टीच करू नये कारण बाबा मुणकर यांनी तुम्हाला सांगतो की हा जो शिवाजी महाराजांचा स्मारक आहे ते खरं तर पहिल्यांदा किल्ल्यात करायचं होतं आणि त्याची जी काही त्या जमीन मालकाशी काही जी बोलणी होती ती बाबा मुणकर त्या ठिकाणी करत होते आणि अशी काही बोलणी बाबा मुणकर यांनी केली त्यामुळे त्या मालकाने त्या बोलण्यावर नाराज होऊन मी ही जागा माझी तुम्हाला देणार नाही असं या ठिकाणी त्यांना सांगितलं त्याचं कारण बाबा म्हणकरने कोणती अट त्यांच्या समोर ठेवली तरच तुमच्या ही जागा आम्ही तुमच्या जागे स्मारक बांधू ती अट या मालवणच्या जनतेने खरोखरच त्या मालकांना भेटावं आणि हो, विचारावं हो की या ठिकाणी काय मागणी बाबा मुनकरनी केली म्हणून त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा झाला नाही दुसरं एक विजयचं गोष्ट जर सांगत असेल बाबा म्हणकर का त्यांचं बंदर जेटी येथे असलेले स्टॉल जे त्यांनी लोकांकडनं पैसे घेऊन खरेदी केले पन्नास हजार रुपये त्या स्टॉलची किंमत आणि ते स्टॉल आणण्यासाठी जवळजवळ वीस हजार रुपये हे लोकांकडनं गेले घेतले गेले सत्तर हजार रुपये त्या ठिकाणी घेतले गेले आणि त्यांना सांगण्यात आलं हा खर्च जर तुम्ही केलात हा केल्यानंतर आम्ही ते स्टॉल करून आणू आणि ते तुम्हाला देऊ म्हणजे त्यातही कुठेतरी कमिशनचा भाग या ठिकाणी त्यांनी केला त्यांना अशी हे दिली की आपण त्या ठिकाणी ते स्टॉल ठेवण्यासाठी जागा तुम्हाला बंदर जेटीवर उपलब्ध आपण करून देतो असं त्यांनी त्या लोकांना सांगितलं लोकांनी झालेल्या मोदींच्या दौऱ्यात झालेल्या कारवाईच्या याने अनुषंगाने आपल्याला रोजगार मिळेल याने त्या ठिकाणी स्टॉलसाठी इन्व्हेस्टमेंट केली परंतु आता ते बंदर जेटीचं टेंडर पार्किंगचं एका थर्ड व्यक्तीने घेतलेलं आहे आणि त्याने त्या ते स्टॉल धारकांकडे आता महिना पाच हजार रुपये तुम्ही मला भाडं दिलं तरच मी तुम्हाला या ठिकाणी स्टॉल लावायला देत आहेत म्हणजे यातही त्या लोकांची फसवणूक त्या लोकांची परवड या ठिकाणी बाबा मोनकर यांनी केलेली आहे त्यामुळे तुम्ही जर विजनच्या गोष्टी बोलत असाल तर आमच्याकडे असंख्य गोष्टी विजनच्या आहेत ज्या आम्ही तुमच्या सांगू शकतो तुम्हाला या ठिकाणी सांगेन की की आमदार वैभव नाही हे जवळजवळ या मालवण शहरात मी सांगतो गेल्या अडीच वर्षाच्या काळात जो मालवण शहरात निधी आला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना तर त्यांना सांगेन की बारा कोटी रुपये आम्ही फक्त नगर विकास मधनं स्पेशल बाब म्हणून आणले त्रेचाळीस कोटीची मालवण नळपणे योजना आणली दोन वर्ष सातत्याने आम्हाला सात कोटी डीपीडीसी मधनं आठ कोटी आमचे पालकमंत्री असताना शिवसेनेचे पालकमंत्री असताना आम्हाला मिळाले असे बहुसंख्य निधी एक्वेरियम साठी पाच कोटी जागा साठी आम्ही आणले असे बहुसंख्य मग भाजी मार्केट साठी निधी असो फायर स्टेशन साठी निधी असो त्या ठिकाणी मालवण शहरातील उर्वरित भुयारी गटार योजनेच्या राहिलेल्या कामासाठी निधी असो यासाठी सातत्याने आमदारांनी या ठिकाणी प्रयत्न केले आणि एवढा निधी आणला परंतु मी तुम्हाला सांगेन गेल्या दोन वर्षाच्या बीजेपीच्या कारकिर्दीत बीजेपीचे पालकमंत्री असताना या ठिकाणी गेल्या वर्षी मालवण नगर परिषदेला दोन कोटी निधी आणि यंदा फक्त तीन कोटी निधी हा मालवण नगर परिषदेला देण्यात आला या अल्प निधीत मालवण शहराची गरज ही जवळजवळ सात आठ कोटींची असताना कामाचा आराखडा दहा कोटींचा असताना त्या ठिकाणी फक्त दोन कोटी आणि तीन कोटी देऊन या ठिकाणी मालवण शहराची गोळवण करण्यात आली त्यामुळे मालवण शहरातली प्रलंबित विकास कामं या ठिकाणी खुंटलेली आहेत केलेली रस्त्या कामाची इस्टिमेट असतील कामांची इस्टिमेट असतील तर ती वीस लाखाची आहेत तर मुळातच त्या ठिकाणी त्या कामाला आठ लाख रुपये देण्यात आले त्याच्यामुळे कामांचाही दर्जा टिकवताना या ठिकाणी नगरपालिकेची पळापळ -पड़ होत आहे त्यामुळे तुम्हाला सांगतो हे आमदार वैभव नाईकांची तुलना तुमच्याशी तुमची होऊ शकत नाही एक वर्षी पराभव झाल्यानंतरही आमदारांनी त्या ठिकाणी काम करत राहिले आमदारांनी पराभव झाला म्हणून आपली कुठची ऑफिस बंद केली नाहीत तर काम करत राहिले आणि पुढे दोन टर्म आमदारांना या जनतेने मालवणच्या निवडून दिलं आणि आमदारांनी काय केलं हे जर ते विचार असेल तर या जिल्ह्यात मेडिकल कॉलेज आणण्यामध्ये आमदारांचा सिंहाचा वाटा आहे आणि हे मेडिकल कॉलेज पुढच्या दोन वर्षात कार्यान्वित होईल आणि त्याच्या एवढा मोठा विकास या जिल्ह्याचा नसेल कारण या जिल्ह्यात परवड होणाऱ्या आरोग्याची परवड होणारी लोकांची परवड ही आमदारांनी बघितलेली आहे या ठिकाणी महिला बाल रुग्णालय जे कुडाळला झालं हे आणण्याचं काम ही आमदारांनी केलं त्यामुळे आमदारांनी काय केलं हे लोकांनी सांगू नये पंचवीस वर्ष जे जे नेते या जिल्ह्यात राजकारण करत होते त्यांनी स्वतःची जर हॉस्पिटल उभी केली असतील त्यामुळे हे जे गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल ज्याची लोकांना गरज होती या जिल्ह्याला या हॉस्पिटलची गरज होती यापूर्वीच हे हॉस्पिटल झालं पाहिजे होतं हे आमदारांनी या ठिकाणी सन्मान्य मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून आणलं आणि या ठिकाणी भविष्यात त्या हॉस्पिटलचं काम जोराने चालू होईल त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की तुम्ही आमदारांची तुलना करू नका तुमच्या विकास कामांवर बोला तुम्ही करत असलेल्या भ्रष्टाचारामुळे तुमची पातळी या ठिकाणी घसरत चाललेली आहे आणि आमदार वैभव नाईक हे भविष्यात तीस पस्तीस हजाराच्या लेडणे या कुडाळ मालवण मतदारसंघात निवडून येतील ही काळ्या दगडावरची रेष आहे आणि भविष्यातले पालकमंत्री या जिल्ह्याचे हे आमदार वैभव नाईक असतील आणि या जिल्ह्यात एकाच घरात तीन तीन तिकीट देत असताना तीन तीन उमेदवार असताना या ठिकाणी त्यांना जाग विचारणारा किंवा सत्तेच्या विरोधात लढणारा आमदार म्हणून या ठिकाणी आमदार वैभव नाईक यांची ओळख आहे आणि भविष्यात ही कुडाळ मालवणची जनता आमदार वैभव नाईक यांना या ठिकाणी बहुमताने निवडून देईल आमदार नागें वैभव नाईक यांना ती आशीर्वाद देईल असा माझा या ठिकाणी विश्वास आहे आणि आमदार भविष्यातले पालकमंत्री या जिल्ह्याचे असतील हाही माझा ठाम विश्वास आहे